ऐतिहासिक न्यूज, निर्भीड रोखठोक बातमी. आपण बघत आहात ऐतिहासिक न्यूज, मी आपल्या समोर अलीम शेख. तन्मयच्या मृत्यूनंतर प्रशासन झाले जागे, रात्री उशिरा अवैध बॅनरवर हातोडा, तर यापुढे होणार कायदेशीर कारवाई, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांची माहिती. बेकायदा बॅनरवरून झालेल्या वादातून सोळा वर्षीय तन्मय चोरमारे या तरुणाची हत्या झाल्यानंतर बिडकीन शहरात प्रशासन आणि पोलिसांनी कठोर भूमिका घेतली आहे. तणावपूर्ण वातावरणाच्या पार्श्वभूमीवर पोलीस आणि ग्रामपंचायतीने सर्व संयुक्त कारवाई करून शहरातील अनधिकृत बॅनर, होर्डिंग आणि जाहिराती मध्यरात्री हातोडा चालवण्यात आला. शुक्रवारी रात्री उशिरापर्यंत म्हणजेच मध्यरात्री बारा वाजेपर्यंत शासकीय विश्रामगृह, बसस्थानक परिसर आणि मुख्य रस्त्यावरील सुमारे दहा ते पंधरा लोखंडी होर्डिंग खांब कापून काढण्यात आले. अनधिकृत बॅनर आणि जाहिराती लावणाऱ्यांना नोटिसा देण्याची तयारी सुरू आहे. अशा बेकायदेशीर प्रकार पुढील काळात कठोर कारवाई होणार असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांनी दिली आहे. बिडकीन येथील शासकीय विश्रामगृह परिसरात अनेक वर्षापासून विविध पक्षीय नेते आणि काही स्वयंघोषित कार्यकर्ते बॅनर लावण्यासाठी स्वतःची राखीव जागा करून ठेवली होती. याच बॅनरबाजीवरून गुरुवारी रात्री दोन गटांमध्ये वाद निर्माण झाला आणि त्यातून तन्मय चोरमारे सतरा वर्षे यांची निर्घृण हत्या झाली. घटनेनंतर शहरात तणाव निर्माण झाला. तन्मयचे मामा योगेश दाने यांनी दिलेल्या फिर्यादीवरून बिडकीन पोलीस ठाण्यात तीस ते पस्तीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. तपास दरम्यान पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चार अ, संशयितांना अटक केली असून त्यात ऋषिकेश उर्फ चिमन जाधव, राहुल ठाणगे, सागर ठाणगे, प्रदीप ठाणगे या युवकाचा समावेश आहे. संशयित संतोष ठाणगे हा जखमी असून त्याच्यावर छत्रपती संभाजीनगर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याच्या देखील पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आला आहे. शनिवारी न्यायालयाच्या अटक करण्यात आलेल्या चौघांना पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. आज रविवारी दुपारी संशयित चार आरोपींना स्थळ पंचनामा करण्यासाठी बसस्टँड ते भाजी मंडी आणि सराफा गल्ली ज्या ठिकाणी तन्मय आणि इतर जण जखमी झाले होते त्या ठिकाणी पोलिसांनी संशयित आरोपींना पोलिसांनी पाय आणले होते. त्यामुळे नागरिकांना एकच गर्दी जमा झाली होती. बिडकीन पोलीस ठाणेतर्फे ग्रामपंचायत बिडकीनला मागच्या वर्षी डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये अवैध बॅनरवर कारवाई करण्यासाठी पत्रव्यवहार करण्यात आला होता, परंतु ग्रामपंचायत मार्फत काही कारवाई करण्यात आली नव्हती. आता एका युवकाचा जीव गेल्यानंतर प्रशासनाला जाग असल्या आल्याची गावकऱ्यांमध्ये चर्चा आहे. या संपूर्ण घटनेनंतर बिडकीनमध्ये अनधिकृत बॅनर आणि होर्डिंग विरोधात सुरू झालेली ही कारवाई पुढे कायमस्वरूपी होणार का किंवा सर्वपक्षीय नेते, स्वयंघोषित कार्यकर्ते यापुढे ग्रामपंचायत आणि पोलीस प्रशासन हतबल होतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अधिक अपडेटसाठी आमच्या ऐतिहासिक नगरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ऐतिहासिक न्यूज नेटवर्क, बिडकीन.
ऐतिहासिक न्यूज बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.